आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन, उद्धव ठाकरे यांचा घणाघाती हल्लाबोल. दरम्यान गुरुवारपासूनच पावसाळी अधिवेशन सुरू झालं असून त्याच पार्श्वभूमीवर शिंदे सरकारसह संपूर्ण सरकारची आज प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी शिंदे फडणवीस अजित पवारांना कोंडीत पकडत म्हटले की इतक्या दिवस राज्यात बेरोजगारी होती, शेतकरी आंदोलन करीत होते, आरक्षणाचा मुद्दा तापला तेव्हा मात्र यांनी जनतेकडे दुर्लक्ष केले आणि आता सत्तेची खुर्ची परत मिळवण्यासाठी त्यांच्याकडे हा शेवटचा पर्याय आहे, त्यामुळे ते सुसाट सुटले. पण मला महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे, यावेळेस त्यांना मात्र कुणी बळी पडणार नाही. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार येणार, मिंदे गट Ajit pawar gat पराभूत होणार हे मी जाहीर सांगतो, असे ते पुढे म्हणाले. एकंदरीतच संपूर्ण बहुमताने सत्तेत असणारी महायुतीला मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार, उद्धव ठाकरे व Congress ला कशी मात द्यायची यात मात्र महायुतीकडे तोडगा नाहीये. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी ज्या भाषेत शिंदे गटाला व महायुतीला आता मात्र निरोप देण्याची वेळ आली आहे, यावरून विधानसभा निवडणुकीत कोणाचा डंका वाजणार, काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.